नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रगती आहे. मी आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. मी खूप लाडाने वाढलेली होती. माझे आईवडील माझा खूप लाड करायचे, माझे सर्व हट्ट पुरवायचे. माझे MCom पर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले होते. तेव्हाच माझ्या आत्याच्या हस्ते एक चांगले स्थळ आले. मुलगा चांगला आहे, उच्च शिक्षित आहे, सर्व चांगलं आहे असे करून पहिल्याच पाहुण्यांमध्ये आमचं लग्न फिक्स झालं. त्यांचं नाव शुभम होतं. आम्हा दोघा नवरा बायकोचा सुखाचा संसार सुरू होता. मी, माझे पती शुभम आणि माझी सासू आम्ही तिघे राहत होतो. शुभमराव घरी ऑफिसमधून आल्यावर त्यांनी मला आणि सासूबाईंना एका कार्यक्रमात सोबत चालायला म्हटले होते, परंतु माझी तब्येत खराब असल्यामुळे मी नाही गेले. तेव्हा माझ्या सासूबाई म्हणाल्या की तुझी बायको फार नाटकी आहे, तिला घरी एकटे राहायला पाहिजे आणि काम करायला नको, म्हणून ती आपल्यासोबत आली नाही आणि तब्येतीचा बहाणा केला, कारण तिला आता मज्जेत एकटे घरी राहायला मिळेल आणि कामाची टेन्शन पण राहणार नाही. घरी राहून काय करणार, ती फक्त तिच्या आईला फोन करेल आणि दिवसभर बोलत राहील, सासूबाई शुभमरावांना म्हणाल्या. त्यानंतर कार्यक्रम आटोपल्यानंतर सासूबाई आणि शुभमराव घरी आले आणि फ्रेश झाले. तेव्हापर्यंत म्हणाले की तू जेवण बनव, परंतु माझी तब्येत काही बरी वाटत नसल्यामुळे मी त्यांना बोलले की मला बरं नाही आहे, तर मला दवाखान्यात घेऊन चला. मी सकाळपासून दवाखान्यातसुद्धा गेले नाही आणि मला गोळी घेऊन सुद्धा आराम पडला नाही, तर आज प्लीज आईला जेवण बनवायला सांगाल तर बरे होईल. मी असे म्हणताच आई ओरडली आणि म्हणाली, किती दिवस झाले तू घरी आराम करते, तुझी तब्येतीला आराम पडलाच नाही का अजून? अजून किती आराम करणार आहेस? आणि उगाच तब्येतीचा बहाणा घेऊन तू मला स्वयंपाक करायला सांगू नको, कारण आम्ही बाहेरून आलो आहे आणि तू घरीच होती. आजकाल तुझी नेहमीची सवय होऊन गेली आहे, काही ना काही गोष्टी सांगायच्या आणि काम दुसऱ्यांवर सोपवायचे. सासूचे हे बोलणे ऐकून खाली मान घालून मी शांत चेहऱ्याने किचनमध्ये गेली. माझी तब्येत खूप खराब होती, केस विस्कटलेले होते आणि चेहरासुद्धा पडलेला दिसत होता, हे शुभमरावांच्या लक्षात आले.
परंतु शुभमरावांनी मला स्वयंपाक करायला सांगितले, म्हणून मी स्वयंपाक खोलीत गेली आणि जवळपास एक तास तरी स्वयंपाक झाला नव्हता. तर सासूबाई बाहेरून म्हणाल्या, किती वेळ लावणार आहे स्वयंपाकाला? मी असते तर आतापर्यंत केव्हाचा स्वयंपाक झाला असता आणि तुला एवढा वेळ का लागत आहे? तेव्हा मी किचनमधून म्हणाले की झालेच, जेवण आणते. मी नंतर सर्वांसाठी जेवण घेऊन गेली आणि मी नंतर जेवेल असं म्हटले आणि पोटाला हात लावून खुर्चीवर बसली. आज पोळ्या थोड्या जडल्यासारखे दिसत होत्या, त्यामुळे सासूबाई माझ्याकडे रागात पाहत म्हणाल्या, एवढे दिवस झाले तुला पोळ्या पण बनवता येत नाही? त्यावर मी म्हणाली की आज मला थोडं बरोबर जमले नाही, कारण मला थोडं बरं वाटत नव्हतं. त्यावर सासूबाई माझ्याकडे बघून अजून बडबड करू लागल्या. त्यानंतर त्या दोघांचे जेवण आटोपले आणि शुभमराव त्यांच्या खोलीमध्ये जाऊन आराम करत बसले. फार वेळ झाला पण मी खोलीत गेली नव्हती. त्यांनी रात्री हलका हलका आवाज येत होता, पण तो आवाज कसला आहे हे त्यांना समजत नव्हते, कारण ते अर्धवट झोप येत होते. पण त्यानंतर त्यांना केव्हा झोप लागली हे त्यांना सुद्धा कळले नाही. शुभमराव सकाळी उठले तर मी किचनमध्ये दिसली. आज पण माझा तसाच हाल दिसत होता. शुभमराव फ्रेश झाले आणि मी त्यांना नाश्ता दिला. गरमागरम नाश्ता तयार केला. आज सुद्धा माझा चेहरा खूप बीमार दिसत होता, केस विस्कटलेले होते, परंतु त्यांना ऑफिसला जायची घाई होती म्हणून नाश्ता करून टिफिन घेऊन ते ऑफिसला निघाले. संध्याकाळी जेव्हा शुभमराव ऑफिसमधून आले तेव्हा त्यांनी बघितले की आपली बायको तर झोपून आहे आणि तिने गुंडाळून घेतलेले आहे. तिचा एक हात पोटावर होता. तिला खूप विकनेस आला होता. ती स्वयंपाक खोलीमध्ये जाऊन स्वयंपाकसुद्धा करू शकत नव्हती. शुभम आईला म्हणाला की आई, प्रगतीला आज बरे नाही आहे, तर तुला स्वयंपाक करावे लागेल. तेव्हा सासूबाई म्हणाल्या की नाही, माझ्याकडून हे होणार नाही. तिला काय नेहमी नेहमी आजारी असते ती तुझी बायको. मी स्वयंपाक नाही करणार, मला माझ्या मैत्रिणीकडे जेवायला जायचे आहे, त्यामुळे मी बाहेरच जेवून येईल, तुम्ही दोघे काहीतरी करून घ्या. त्यानंतर शुभम स्वयंपाक खोलीत गेला आणि सकाळचं भाजीपोळी होती तेच खाऊन घेतले. तरीसुद्धा प्रगती बेडरूममध्ये झोपूनच होती, कारण तिला बिलकुल बरे वाटत नव्हते. त्यानंतर शुभम प्रगतीला दवाखान्यात घेऊन गेला कारण जेव्हा शुभम बिमार असतो तेव्हा ती त्याची काळजी करते, घराची सुद्धा काळजी करते, घरातील सर्व कामे करते, सासूची काळजी घेते आणि घरचे इतर सर्व कामे ती एकटीच करत असते. कधीच ती कशाची तक्रार करत नाही आणि जर दोघांची तब्येत खराब झाली तर ती यांच्याकडे सुद्धा लक्ष ठेवते. शुभम आणि प्रगती दोघे दवाखान्यात गेले तेव्हा त्या दोघांना कळले की ते दोघे आई बाबा होणार आहेत. प्रगती प्रेग्नेंट होती. तेव्हा शुभम आणि प्रगती दोघेही खूप खुश झाले होते. डॉक्टरांनी शुभमला प्रगतीची काळजी घ्यायला सांगितली. घरी आल्यावर शुभमने त्याच्या आईला ही खुशखबर सांगितली. हे ऐकून शुभमची आई सुद्धा खूप खुश झाली होती की आता तिला नातवंडांसोबत खेळायला मिळेल. आता सुनबाई बाळाला जन्म देणार आहेत. हे ऐकून सासूबाई सुद्धा सुनबाई सोबत प्रेमाने वागायला लागले. काही दिवसांनी प्रगतीने एका गोंडस बाळाला जन्म दिला आणि सासूसुद्धा तिच्यासोबत खूप प्रेमाने मिळून मिसळून आईसारखीच वागत होती, तिची काळजी घेत होती आणि कामामध्ये सुद्धा तिला मदत करत होती आणि त्यांचा सुखी संसार आनंदाने गुण्यागोविंदाने सुरू होता. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.